हे एका अर्थानं स्वर्ग नंदनवन आपण म्हणतो, पर्यटक मोठ्या प्रमाणात इथे जात आहेत. त्या पर्यटनाला आणि देशाच्या प्रतिमेला डागाळण्याचा हा अतिशय निर्घृण अशा पद्धतीचा प्रकार होता. आमच्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की पनवेलचे दिलीप देसलेजी हे पर्यटनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी गेलेले होते आणि पनवेलमधल्याच एका निसर्ग पर्यटन ग्रुपच्या माध्यमातून गेलेले असताना त्यांच्यावरती हा अशा पद्धतीचा निर्घृण हल्ला झाला आणि गोळीबारामध्ये ते त्या ठिकाणीच गतप्राण झाले. आमच्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की अतिशय निर्मळ मनाचे आणि सुस्वभावी असे आणि खरं तर देश पाहण्याची, आपल्या पर्यटनाची आवड असलेले असे देसले काका आज आपल्यातून गेलेले आहेत. याच पद्धतीनं ज्यांचा ज्यांचा मृत्यू झाला आहे त्या सगळ्यांच्याच बद्दल संपूर्ण देशाच्या भावना तीव्र आहेत आणि अशा या प्रत्येक हत्येचा बदला एक एक व्यक्ती जी याच्या पाठीमागं आहे, ज्यांनी प्रत्यक्ष केलं, ज्यांचं नियोजन होतं, ती संघटना त्याच्या पाठीमागे असेल, या प्रत्येकाला याच्याबद्दल शासन झालं पाहिजे आणि याचा बदलाच घेतला पाहिजे, अशीच देशाची संपूर्णपणानं भावना आहे.
सर, कुटुंबियांकडून शासनाकडून काय मदत होणार आहे काय? तुम्ही नेमके काय पुढे प्रयत्न करणार आहात?
या संदर्भामध्ये आम्ही दिवसभर हे त्यांचं पार्थिव शरीर यावं, वेळेत यावं आणि वेळेमध्ये अंत्यसंस्कार व्हावे याच्या पाठीमागं होते. नक्कीच शासनाच्याकडून या संदर्भातली घोषणा लवकरच होईल.
Thank you.
चालेल, thank you.
तर आपण पाहतोय पनवेलमध्ये दिलीप देसले यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत.